पक्षात होतं की जिथे सर्वसामान्य कार्यकर्ता इथपर्यंत पोहोचतो. त्यामुळे एक वेगळं समाधान आहे, पण एकदम सगळं बदलून गेलं आता.
वयाच्या 12व्या वर्षी संघात जायला सुरुवात केली, तर ते काय घडलं होतं, कशामुळं संघाशी ओळख कशी झाली?
काय वडील पुण्यात पहिली नोकरी नव्हती त्यांना, त्यामुळे आमचं कुटुंब गावीच. माझं प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झालं गावाला. वडिलांची नोकरी जेव्हा नक्की झाली, जिल्हा बँकेत त्यांना शिपाई म्हणून नोकरी मिळाली, कारण त्याच्या अगोदर तर ते जे पडेल ते काम करत होते. कधीतरी आठवड्यानं गावाला यायचे, जे काय आठवडाभर शहरामध्ये काम करायचे. म्हणजे अगदी मला सांगायला काही संकोच वाटत नाही, कारण वडिलांनी केलेच. माझ्या वडिलांनी हमालीसुद्धा केली, म्हणजे मंडईमध्ये हमालीसुद्धा केली. त्यामुळे आमच्यासारख्याला, आता माझ्यासारख्याला तर तो एक अभिमान वाटतो की इतक्या कष्टातनं माझ्या पालकांनी मला लहानाचं मोठं केलं. आज ही परिस्थिती पाहताना निश्चित त्यांच्यासारख्यालाही तो एक अभिमान वाटत असेल. तर पुण्यात शिक्षणासाठी म्हणून जेव्हा नोकरी नक्की झाली तेव्हा मग शिक्षणासाठी आमचं कुटुंब पुण्याला आलं. गाव जवळच होतं.
कुठं राहत होता?
पुण्यात आलो आम्ही, नवी पेठेत राहायला आलो. नव्या पेठेत राहायला आलो. भाड्याची खोली, म्हणजे ती खोली तुम्ही आणि मी बसलो याच्या एवढी खोली, 10 बाय 10च्या पेक्षाही कमी खोली, एक कॉट कशी तरी बसायची आणि त्यात 5 माणसांचं आमचं कुटुंब. आणि तिथून जी सुरुवात झाली या सगळ्या प्रवासाला, आणि मी आज तो मागे वळून जेव्हा प्रवास पाहतो मला असं वाटतं की मी नशिबाने की आईवडिलांची पुण्याई, आईवडिलांनी इतके कष्ट केले आणि आज हा इथपर्यंतचा सगळा प्रवास पूर्ण होऊ शकला. त्यामुळे शिक्षणाला पुण्याला आलो आणि तिथून हे सगळं मग पुढचं हा प्रवास हळूहळू.
भावे स्कूलला, पेरुगड भावे.
मी पहिलं तर वनिता समाजला 2 वर्ष होतो. पहिली दुसरी गावाला झाली, तिसरी चौथी वनिता समाज आणि पाचवी ते दहावी भावे स्कूल झाले. माझं गाव जे आहे ते पारंपरिक कुस्तीसाठी खूप प्रसिद्ध माझं गाव.
कुठलं गाव?
मुठा म्हणून गाव आहे, जी नदीचं नाव आहे ते माझं गाव आहे मुठा. माझ्या गावात पिढ्यानपिढ्या कुस्तीसाठी खूप लोक आमची आवडीचं क्षेत्र. माझे वडील पैलवान होते, माझे आजोबा पैलवान होते, माझे पंजोबा, माझे चुलते भाऊ. स्वाभाविक घरच्यांना वाटलं की आता तुलाही कुस्ती तू कर, ते घरातच होतं. मग महाविद्यालयीन शिक्षण घ्यायला कोल्हापूर ही कुस्तीची पंढरी, आणि मग कोल्हापूरला जायचं तर मग शिक्षण काय, तर शिक्षण हे तिथेच कर म्हणून माझी कोल्हापूरला मी तालमीला गेलो आणि माझी पदवीसुद्धा ही शिवाजी विद्यापीठाची आहे, शिक्षणही तिकडेच घेतलं. असा हा सगळा शालेय जीवनातला सगळा प्रवास झाला. आणि नवी पेठेत जेव्हा राहिला होतो त्यावेळेला रामबाग कॉलनी नवी पेठेत संघाची शाखा भरायची. लहानपणी खेळता खेळता असं काही ते काही ठरवून नाही, लहानपणी खेळता खेळता वाड्यातली मुलं चला म्हणलं की आम्ही ते, पण नंतर मी कोल्हापूरला गेल्यानंतर माझं ते थोडंसं जाणं आणि उत्सवाला, फक्त उत्सवानिमित्तच, संघाच्या उत्सवाच्या निमित्तानंच जाणं, पण नंतर कोल्हापूरला तालीम आणि मग तिथून आल्यावर थेट राजकारण, असं जे.